सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. आणि जसे की आपल्याला माहीत आहे की 2024 हे वर्ष आता पाहता पाहता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2025 या नवीन वर्षाची. आणि 2025 नवीन वर्ष म्हटले की आपल्याला सर्वात आधी आठवण येते ती म्हणजे कॅलेंडरची. हो श्रोते हो, माझ्याकडे अरुणोदय कॅलेंडर आलेले असून यामधील आपण आजच्या या खास व्हिडिओत एप्रिल महिन्यातील सर्व व्रत त्योहार जे आहेत, सणवार यांची लिस्ट पाहणार आहोत. कोणत्या दिवशी कोणता सण आलेला आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी छोटीशी विनंती आहे की चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. मागील जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीनही महिन्यांचे सेपरेट व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेले आहेत. आपण जर ते पाहिले नसतील तर ते देखील पाहून घ्यावेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एप्रिलच महिन्याची माहिती सांगणार आहे. सुरुवात करूयात एप्रिल 2025 पासून. 1 एप्रिलची सुरुवात होत आहे मंगळवारी आणि आपण पाहू शकता मंगळवारी आलेली आहे विनायक चतुर्थी, अंगारक योग असणार आहे. 2 एप्रिल बुधवारच्या दिवशी लक्ष्मीपंचमी असणार आहे, शुभ दिवस आहे. आपण पाहू शकता विष्णू दोलोत्सव देखील आहे. मंगळ कर्कामध्ये जाणार आहे. 3 एप्रिलला आलेले आहे कार्तिक स्वामी दौना वाहने आहे. शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर 4 तारखेचा दिवस शुभ असणार आहे. मालवणी बोली भाषा दिन असणार आहे शुक्रवारी 4 एप्रिलचा दिवस. 5 एप्रिलचा दिवस सामान्य दिवस असणार असून दुर्गाष्टमी आहे या दिवशी. भद्रा जो 4 तारखेला सुरू झालेला आहे तो या 5 तारखेला समाप्त होणार आहे सकाळी 7:43 भवानी देवीचा प्रकट दिन देखील या दिवशी शनिवारी असणार आहे. 6 तारखेला आहे एप्रिल महिन्यातील सर्वात मोठा उत्सव श्रीरामनवमी. यंदा 2025मध्ये श्रीरामनवमी ही रविवारच्या दिवशी आलेली आहे, आपण पाहू शकताय. 7 तारखेला सुवर्णप्राशन समाप्ती असणार आहे. जागतिक आरोग्य दिन असणार आहे सोमवारच्या दिवशी. 8 तारखेला एप्रिल महिन्यातील सर्वात पहिली एकादशी कामदा एकादशी आलेली आहे मंगळवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकताय 9 तारखेला वामन द्वादशी आहे बुधवारच्या दिवशी. 10 एप्रिलला गुरुवारच्या दिवशी आलेली आहे महावीर जयंती. या दिवशी आपण पाहू शकताय शुभ दिवस आहे, घबाड योग आहे. त्यानंतर 11 तारखेला शुक्रवारच्या दिवशी महात्मा फुले यांची जयंती आहे. त्यानंतर शनिवारी आपण पाहू शकता श्री हनुमान जन्मोत्सव असणार आहे शनिवारच्या दिवशी. तसेच ज्योतिर्लिंग यात्रा कोल्हापूर येथे असणार आहे. अक्कम महादेवी यांची जयंती आहे.
13 एप्रिल रविवारच्या दिवशी आपण पाहू शकताय जालियनवाला बाग बलिदानाचा दिन असणार आहे. त्यानंतर 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आलेली आहे सोमवारच्या दिवशी. तसेच शिवछत्रपती व तारा राणी रथोत्सव कोल्हापूर येथे असणार आहे. 15 तारखेला भद्रा प्रारंभ होत आहे. 16 आपण पाहू शकताय 16 एप्रिलला बुधवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली असून चंद्रोदय जो आहे तो 9:43 असणार आहे. अमृतसिद्धी योग असणार आहे. 17 तारखेला गबाड असून ते गुरुवारच्या दिवशी असणार आहे. 18 तारखेला गुड फ्रायडे आहे, जो दरवर्षी शुक्रवारीच येतो. यंदा 18 एप्रिलला हा गुड फ्रायडे आलेला आहे. 19 तारखेला आपण पाहू शकता ग्रीष्म ऋतू प्रारंभ होत आहे 19 एप्रिलला शनिवारच्या दिवशी. 20 तारखेला भानू सप्तमी असणार आहे. ईस्टर संडे देखील असणार आहे या रविवारच्या दिवशी. तसेच 21 तारखेला कालाष्टमी असणार आहे सोमवारच्या दिवशी. 22 तारखेला पंचक प्रारंभ होत आहे. जागतिक वसुंधरा दिन देखील या दिवशी मंगळवारी असणार आहे. त्यानंतर 23 तारखेला विश्व पुस्तक व ग्रंथ दिन असणार आहे बुधवारच्या दिवशी. 24 एप्रिलला गुरुवारच्या दिवशी एप्रिल महिन्यातील दुसरी एकादशी, जिचे नाव आहे वरुथिनी एकादशी, ती आलेली आहे. 25 तारखेला प्रदोष असून पंचक देखील आहे. धोंडीराम महाराजांची यात्रा पलूस येथे असणार आहे शुक्रवारच्या दिवशी. 26 तारखेला आहे अमावस्या. एप्रिल महिन्यातील अमावस्या ही 26 तारखेला प्रारंभ होत असून उशिरा रात्री 4:50 चालू होणार आहे. मास शिवरात्री देखील असणार आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी देखील शनिवारच्या दिवशी 26 एप्रिलला साजरी केली जाईल. त्यानंतर आपण पाहू शकता 27 एप्रिलला चैत्र अमावस्या असणार आहे. भरणी पाऊस प्रारंभ देखील असणार आहे. 28 तारखेला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा पुण्यदिन असणार आहे सोमवारच्या दिवशी. 29 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असणार आहे पारंपरिक. तसेच श्री परशुराम जयंती देखील असणार आहे मंगळवारच्या दिवशी. तर 30 तारखेला बसवेश्वर जयंती असणार आहे. अक्षय तृतीया ही यंदा 30 एप्रिलला बुधवारच्या दिवशी आलेली आहे. तर असा हा एकूण 30 दिवसांचा एप्रिल महिना असणार आहे, जो 1 तारखेला मंगळवारच्या दिवशी सुरू होत असून 30 तारखेला बुधवारी समाप्त होणार आहे. जर आपली इकडून माझ्याकडून काही माहिती राहिली असेल तर आपण व्हिडिओला पॉज करून झूम करून व्यवस्थितरित्या माहिती वाचू शकता. त्यासाठी मी एकदा पुन्हा कॅमेरा हा कॅलेंडरवर अगदी स्लोली फिरवत आहे. आपण फक्त व्हिडिओला पॉज करून सर्व माहिती व्यवस्थितरित्या वाचून घ्या. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.